नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीन व हरभरा बाजारभाव. सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी, जिल्हा धाराशिव येथील बाजारभाव व तसेच घेवडा रजमा पावटा बाजारभाव.
आजचे सोयाबीन
तर मित्रांनो, दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, ढोकीमध्ये आज सोयाबीनला चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल आज ढोकीमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. ब्राझील वाघा रजमा पावटा मित्रांनो घेवडा सात हजार तीनशे ते आठ हजार शंभर रुपये क्विंटल. पुन्हा वाघा रजमा सहा हजार सातशे ते सात हजार तीनशे रुपये क्विंटल. वरून रजमा पाच हजार ते पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. पिवळा वरून चार हजार पाचशे ते पाच हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.